नेहमीच्या त्याच त्याच भाज्या खाऊन मुलं कंटाळतात, मग टिफिनला देखील काहीतरी वेगळं, चमचमीत आणि आवडीचं द्यावं असं त्यांना वाटतं. तर त्यांच्या आवडीसाठी आपण आज होममेड पनीरपासून एकदम मस्त, टेस्टी आणि हेल्दीवाली मटर पनीरची भाजी पाहणार आहोत. हे पनीर आपण घरी तयार केले त्यामुळे याची चव तर अप्रतिम आहेच, पण त्यासोबतच शुद्धतेची अगदी शंभर टक्के खात्री आहे. पनीर बनवण्याची कृती अगदी साधी सोपी आहे. फक्त दहा ते पंधरा मिनिटात आपण पनीर बनवून तयार करू शकतो. तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर त्यावर जाऊन तुम्ही हा व्हिडिओ डिटेलमध्ये नक्की पहा. इथे मी थोडक्यात तुम्हाला पनीर कसं बनवायचं हे सांगत आहे. सकाळी टिफिनसाठी जर पनीरची काही रेसिपी करायची असेल तर रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही ही तयारी करून ठेवू शकता, म्हणजे सकाळी अगदी झटपट आपली रेसिपी तयार होते आणि डब्बा देखील वेळेत मुलांना घेऊन जाता येतो. तर इथे मी दीड लिटर दूध घेतलेलं आहे. हे गाईचं दूध आहे, त्यामुळे थोडं कमी प्रमाणात पनीर मिळतं. म्हशीचं दूध असेल तर तुम्हाला थोड्या जास्त प्रमाणात हे पनीर मिळू शकतं. तर तुमच्या आवडीनुसार किंवा जे उपलब्ध असेल ते दूध तुम्ही घेऊ शकता. फुल फॅट क्रीमचं दूध घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पनीर छान क्रीमी आणि टेस्टी होतं. या दुधाला उकळी आल्यानंतर थोडं मीठ आणि लिंबाचा रस टाकायचा आहे. बिया बाजूला काढून घ्यायच्या आहेत. हे दूध आपल्याला फाटवायचं आहे. दूध फाटल्यानंतर देखील एक दोन मिनिटे उकळून घ्यायचं आणि ते पुन्हा एका कापडावरती आपल्याला गाळून घ्यायचं आहे. कपड्याच्या खाली एखादी चाळणी किंवा स्ट्रेनर ठेवा, म्हणजे तुम्हाला हे उचलणं सोपं होईल. त्यानंतर हे एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे किंवा थंड पाण्याच्या भांड्यामध्ये दोन तीन वेळा बुडवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पनीर छान टेस्टी होतं, आंबटपणा निघून जातो. आता यावर छान दाब देऊन आपल्याला पंधरा ते वीस मिनिटे ठेवायचे आणि त्यानंतर तुम्ही ते फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही पनीर बनवाल तर अगदी कधीही कोणत्याही रेसिपीमध्ये पनीर मिक्स करून त्या पदार्थांची तुम्ही पौष्टिकता नक्कीच वाढवू शकता आणि चव तर वाढणारच आहे. तर इथे बघा किती छान पनीर आपल्याला मिळालेलं आहे. त्याचे काप देखील किती सुंदर पडलेले आहेत. त्याचं टेक्स्चर पहा, अगदी विकतच्यासारखं किंवा विकतच्यापेक्षा देखील सुंदर असं टेक्स्चर मिळालेलं आहे. आणि चव तर तुम्ही खाल तेव्हा मला नक्की कमेंटमध्ये सांगाल की घरी केलेलं पनीर हे नक्कीच विकतच्या पनीरपेक्षा टेस्टी आहे. आता यासाठी लागणारा मसाला आपण पाहूयात. मुलांच्या टिफिनसाठी आपण ही रेसिपी करत आहोत ह्या ध्यानात ठेवूनच आपल्याला काही मसाले काढायचे आहेत. तर इथे खूप स्पायसी किंवा खूप तिखट होणार नाही याची काळजी घेऊन मी हे मसाले काढलेले आहेत. आणि झटपट करायचं आहे, त्यामुळे कांदा टोमॅटो भाजून घ्या, नंतर तो थंड करा, पुन्हा त्याला वाटून घ्या. हे न करता अगदी आपण झटपट ही रेसिपी कशी करता येईल हे पाहणार आहोत. इथे मी वाटाणे वाफवून घेतलेले आहेत आणि कच्चा कांदा, टोमॅटो, आलं लसूण आणि कोथिंबीर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. या वाटणात तुम्ही काजूचे तुकडे देखील टाकू शकता किंवा पनीरचेच एक चार पाच तुकडे तुम्ही यामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे या वाटणाला खूप सुंदर अशी एक क्रीमी टेस्ट येते.
हे वाटण करत असताना शक्यतो पाणी टाकू नका, कारण आपण कांदा टोमॅटो कच्चा घेतलेला आहे, तो तेलावर आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. जर त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असेल तर तो परतण्यासाठी थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो किंवा थोडा कच्चा राहू शकतो, मग त्याची टेस्ट बदलते. तर इथे मी पाणी न टाकता कांदा, टोमॅटो, आलं लसूण, कोथिंबीर आणि पनीरचे काही तुकडे टाकून मस्त असं वाटण बनवून घेतलेलं आहे. कढईमध्ये काही खडे मसाले टाकलेले आहेत. हे खडे मसाले तुम्ही स्किप देखील करू शकता. जर तुम्ही नेहमीचा काळा मसाला किंवा घाटी मसाला वापरत असाल तर हे मसाले नाही टाकले तरी चालतील, किंवा भाजी तयार झाल्यानंतर हे खडे मसाले तुम्ही बाजूला देखील काढून घेऊ शकता. तर आता इथे तेलावर हे मसाले थोडेसे परतून दिलेत आणि त्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते आपल्याला अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे वाटण करत असताना पाणी टाकलं तर ते जास्त उडू शकतं, तेल बाजूला उडतं, त्यामुळे वाटण करताना पाण्याचा कमीत कमी वापर करायचा आहे. पहा आता इथे आपण तेलावरती छान हा मसाला परतून घेतोय. इथे फोडणीमध्ये जिरी टाकायची माझी विसरली, म्हणून मी नंतर थोडीशी जिरी पावडर टाकलेली आहे. जिरी तेलात तडकली की तिची चव खूप छान येते. मग जर तुम्ही एखाद वेळी असे जिरी टाकायला विसरलात तर जिरी पावडर टाका, त्याचा स्वाद देखील खूप सुंदर येतो. तर आता हा मसाला आपण छान अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील, रेसिपी करत असताना काही ट्रिक्स आणि टिप्स आपण वापरतो त्या आवडत असतील तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज लगेचच करा, म्हणजे इथून पुढच्या छान छान ट्रिकी ट्रेंडी रेसिपीज तुम्हाला मिळत राहतील. हा मसाला अगदी छान मीडियम गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला कुठेही करपणार नाही याची काळजी घ्यायची आहे. थोडा जास्तीचा वेळ हा मसाला परतण्यासाठी द्यायचा आहे, कारण आधी आपण वेळ वाचवलेला आहे. तर हा मसाला छान परतला, बाजूने तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. इथे मी घाटी मसाला एक चमचा आणि धणा पावडर एक चमचा टाकलेली आहे. तुमच्या आवडीनुसार किंवा उपलब्धतेनुसार तुम्ही याच्यात मसाले टाकून घेऊ शकता. या मसाल्यातच मी थोडंसं चवीनुसार मीठ आणि हळद देखील ॲड केलेली आहे, ते व्हिडिओमध्ये दाखवायचे राहिलेलं आहे. आता हा मसाला चांगला परतला की आपल्याला यामध्ये पनीरचे तुकडे ॲड करायचे आहेत. मसाला छान परतून तर घ्यायचा आहेच, पण एक दोन मिनिट फक्त याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे याला तेल छान सुटतं आणि मसाल्याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो, कारण आपण याच्यामध्ये कच्चा टोमॅटो आणि कांदा देखील कच्चाच वापरलेला आहे. तर आता हे छान परतून झालेलं आहे. एक वाफ मी याच्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण पनीरचे तुकडे टाकणार आहोत. पनीरचे तुकडे तुम्ही आधी फ्राय करून देखील घेऊ शकता. इथे मी फ्राय न करताच वापरत आहे, कारण मला हे असेच आवडतात. कुठलीही गोष्ट खूप जास्त ओव्हरकुक केली किंवा तिला खूप फ्राय केलं तर त्याचं मूळ सत्व जे आहे, त्याचे जे गुणधर्म आहेत ते कमी होतात असं वाटतं. त्यामुळे इथे जास्त त्याला फ्राय करून पुन्हा शिजवणं यापेक्षा आपण डिरेक्टली या मसाल्यामध्ये थोडा वेळ असे परतून घेतले तरी देखील ही पनीरची भाजी खूप छान टेस्टी आणि हेल्दी बनते.
इथे आपण वाटाणे आधीच वाफवून घेतलेले आहेत, अगदी छान शिजलेले आहेत हे वाटाणे, त्यामुळे आता इथून पुढे आपल्याला हे जास्त वेळ शिजवावे लागणार नाहीयेत. त्यामुळे अगदी थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकायचे आणि वाटाणे टाकायचे आहेत. म्हणजे वाटाणे शिजवलेलं जे पाणी आहे तेच फक्त इथे टाकलेलं आहे. खूप जास्त पाणी तुम्ही वाटाणे शिजवताना ठेवलं असेल तर सगळं पाणी याच्यामध्ये टाकू नका, गरजेनुसारच टाका, कारण आपल्याला हे थोडीशी ग्रेव्ही करायची आहे, खूप पातळ भाजी किंवा रस्सा भाजी करायची नाही आहे. त्यामुळे तुमच्या आवश्यकतेनुसार इथं तुम्ही जेवढं गरजेचं आहे तेवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे. वाटाणे आधीच शिजवून घेतल्यामुळे आपला वेळही वाचतो आणि मसाले देखील ओव्हरकुक होत नाहीत, त्यामुळे याची चव काहीतरी वेगळीच आणि मस्त लागते. तर अशी रेसिपी एकदा नक्की करून पहा. अगदी झटपट आणि टेस्टी हेल्दी असा मटर पनीर आपला तयार आहे. मुलांसाठी किंवा नवऱ्यासाठी जर तुम्ही डब्यासाठी ही रेसिपी करत असाल तर ते नक्कीच खुश होतील. तुम्हाला ही मटर पनीरची रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. त्यासोबतच आपल्या प्रियजनांना शेअर करा, म्हणजे त्यांच्याकडे ही अशी हेल्दी आणि टेस्टी टिफिन रेसिपी नक्की बनेल.